You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत.
हाजी हसन शाह कादरी दादा पीर यांचे संदल उरूस निमित्त ahmednagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी चादर अर्पण करून दर्शन घेतले व हाजी हसन शाह कादरी दादा पीर कब्रस्तान विश्वस्त ट्रस्ट व मुजावर मंडळीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांनी तातडीने कब्रस्तानचे विकास काम मार्गी लावून दिल्याबद्दल, विशेषतः त्यामध्ये कब्रस्तानची पूर्ण संरक्षण भिंत, रस्ता काँक्रिटीकरण, ड्रेनेज लाईन हे सर्व काम मार्गी लावून दिल्याबद्दल विश्वस्त ट्रस्ट व मुजावर मंडळीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शेठ कुरेशी, राष्ट्रवादी अल्पसंख्याकचे अध्यक्ष साहेबान जहागीरदार, चेअरमैन हनीफ भाई बागवान, अन्सार भाई बागवान.
आज यहाँ पे सैयदना हाजी हसन शाह कादरी दादा पीर सरकार का संदल उर्स है एक सौ सत्तावन, एक सौ सत्तालीस हुआ. इसके अंदर आज हमारे को पिछले पंद्रह दिन पहले हमारी ये हालत थी हमारे इधर आने के रोड की कि इसके अंदर पैदल भी आदमी आ नहीं सकता था. तो आज हमारे आमदार साहब जो अपने जो करंट आमदार है और इन्होंने इनके प्रयत्न से तीन दिन का हमारे को शब्द दिया था, तो इन्होंने इनकी पूरी यंत्रणा लगा के यहाँ पे तीन दिन में ये रोड का काम हमारे को पूरा क्लियर करे करके इतनी सब गर्दी यहाँ पे जमा हो गई हुई. और इसके अंदर हमारे को ये बोलना है क्या जो आमदार साहब है संग्राम भैया जगताप, ये इनको खादिम दरगाह और हमारे जो वंशवार जो खादिम है कासम भाई शाहनवाज बागवान, उनकी शफी भाई बागवान और जवाद भाई बागवान के तरफ से और तमाम बागवान जमात और तमाम समस्त मुस्लिम समाज के तरफ से इनका हमारे को बहुत बहुत हम शुक्रिया अदा करते हैं. और ऐसे जो काम जो अभी इसको सत्तर लाख रुपए की जो निधि आई है इसके अंदर ये जल्द से जल्द वर्क ऑर्डर करके हमारा आगे का काम निकालेंगे, इसकी हमारे को खातरी है. और हम इसका ये जो आले इनका आगे का जो भी काम रहेगा उसके अंदर हम इनको सपोर्ट करते सब लोग मिलके. बहुत बहुत शुक्रिया.
ahmednagar शहराचे लाडके आमदार आदरणीय संग्राम भैया जगताप आज हजरत हाजी हसन शाह कादरी रहमतुल्लाह अलैह यांच्या संदल उर्ससाठी इथं आले. आज आवश्यक आणि आवर्जून करून हा उल्लेख मला करावासा वाटतो की ह्या कब्रस्तानच्या दर्ग्याच्या समोर जो रस्त्याचं काम चाललं होतं त्याची खूप दयनीय अवस्था होती आणि आम्ही अगदी हक्कानी संग्राम भैयांकडे हट्ट केला आणि म्हटलं की इथं लोक येणार, लेकरं येणार, संदल उर्साचा कार्यक्रम आहे, भाविकांची गैरसोय होईल. आणि भैयांनी आम्हाला सांगितलं होतं की तीन दिवसात मी ते काम तुमचं पूर्ण करेन, तुम्हाला यायला जायला सगळ्या तुमचे रीतिरिवाज पाडायला सोयीस्कर होईल. आणि मी इथं आनंदाने सांगतो, तीन दिवस नाही दोन दिवसातच भैयांनी ती वाट पूर्णपणे वर्किंगमध्ये केली, तो रस्ता वर्किंगमध्ये केला. की भैयाचं तमाम आमच्या बागवान जमात तर्फे आणि इथं येणाऱ्या तमाम मुस्लिम समाज, सगळे भाविक, इथं येणारे सगळे जे काही आमचे सेवेकरी आहेत त्यांच्यातर्फे आपले आभार मानतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस मी शुभेच्छा देतो. कारण की भैयांनी आम्हाला इथं मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिलेला आहे, तो लाखांमध्ये आहे, सत्तर लाखांच्या आसपास तो निधी आहे. आणि त्यांनी आम्हाला आश्वासनही दिलेलं आहे की त्याला मी कमी नाही पडू देणार, तुम्हाला असेल तर आणखीन त्याच्यामध्ये मी तुम्हाला वाढीव आणि भरीव मदत करेन आणि कुठल्याही प्रकारे मी यात कमतरता पडू देणार नाही. तर भैया आम्ही आपल्याला आश्वासन देतो, आमचं प्रेम आणि सपोर्ट तुमच्यासाठी कधी कमी पडणार नाही. आम्ही नेहमी धन्यवाद.